बघा, कालच्या भागामध्ये आपण जोड शब्द पाहिले होते. आज पुन्हा आपल्याला जोड शब्दच पाहायचे आहेत, पण आजचे जोड शब्द आपल्याला दुहेरी जोड असणारे शब्द पाहिजेत, म्हणजे एकच अक्षर डबल आलेलं दुहेरी जोड असणारे शब्द.
शब्द
दुहेरी म्हणजे कसे?
दुहेरी
दोनदा आलेले अक्षर, दुहेरी जोड असणारे शब्द.
शब्द.
आपल्याला फक्त हे वाचायला शिकायचे नाही, तर तुम्हाला वाचता येतात है की नाही, पण लिहिता पण चांगले यावे त्याच्यासाठी सराव घ्यायचे आपल्याला. कसले शब्द येतात आपल्याला? दुहेरी जोड असणारे शब्द.
दुहेरी जोडणारे शब्द.
आता तुम्हाला समजून सांगते मी एक दोन शब्द आले दुहेरी म्हणजे कसे. तर बघा, आता हा अर्धा क झाला. हा कसला क झाला?
अर्धा
अर्धा क. त्या अर्ध्या क मध्ये हा अर्धा क आणि त्या क मध्ये आणखी दुसरा एक क जर आपण जोडून मिळवला तर त्याचा काय झाला रे?
क
क. क झाला. हम्म किंवा आता द काढता येत नसते पूर्ण. द अक्षर, द, ट, ठ हे जे अक्षर आहे ते आपल्याला पूर्ण का म्हणजे अपूर्ण काढता येत नाही, अर्ध काढता येत नाही. मग त्याचा आपण काय करतो, असा पाय मोडतो भल्लारी, बरोबर आहे. हे झालं अर्ध द आणि त्याच्यामध्ये आणखी पूर्ण द मिळवलं तर काय झालं मग? हे द असं झालं, हे द.
द द द
हम्म समजलं?
हो
याला म्हणायचं दुहेरी जोड असणारे शब्द.
शब्द.
तर असले शब्द आज आपल्याला पाहिजे आहे. सगळ्यांनी मांडी घाला व्यवस्थित, लक्ष द्या इकडं. बघा, आता हा शब्द आहे क, तर ह्याचा आपण जोड अक्षर बघू अ आणि हे का, अ का, अ का, म्हणा बरं अ का.
क का अ का अ का
त्या दिवशी तुम्हाला वाचायला कसं सांगितलंय मी, जे सुरुवातीचं अक्षर आहे अर्ध, ते अक्षर पहिल्या अक्षराला जोडून वाचायचे आपल्याला.
अ का
अ का, अ क का असं नाही म्हणायचं.
अ
कसं म्हणायचे? अ का.
अ का
तुम्ही जर असं सेपरेट वाचलं प्रत्येक अक्षर, आराध्या अ क का असं जर वाचलं तर ते चुकलं.
अ
कसं वाचायचंय? हे क या अ ला जोडून म्हणायचे अ का, अ का.
का का का
काय आलं? हम्म आता बघा परत
पक्का
प का,
पक्का पक्का मक्का मक्का मक्का
प का. हम्म थांबा, गोंधळ नका करू. हा
सल्ला
बघा, सल ला, ल ला ल जोडलेले, मग कसं म्हणायचं?
सल
सल ला, सल्ला.
सल्ला सल्ला
तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही श्रुतलेखन करता, ऐकून शब्द लिहिता किंवा ऐकून तुम्हाला एखादा पाठ लिहायचा आहे, तुम्हाला एखादं वाक्य लिहायचंय, जर असे शब्द आले त्यावेळेस मग आपण आपल्या लक्षात आलं पाहिजे हे जोड शब्द आहे म्हणून. काय ते जोड शब्द आहे, असं सेपरेट नाही लिहायचं आपल्या. स ल ला, सल सल म्हटले, सल म्हणजे ल अर्धा आहे, सल ला ला जोडायचे त्याला, सल ला. समजलं?
किल्ला किल्ला किल्ला
हम्म हो. हा गा ग
गप्पा गप्पा गप्पा.
गप्पा म्हणा, गप्पा. टप्पा
टप्पा टप्पा पप्पा
टप्पा. हल्ला हल्ला.
हल्ला हल्ला.
हम्म अरे गप्प बसा.
बप्पा बप्पा.
गल्ला गल्ला.
गल्ला गल्ला. किल्ला किल्ला.
हा पल पल्ला.
पल्ला पल्ला. किल्ला किल्ला.
किल्ला. कोण वाजवले रे?
दिल्ला
दिल्ली दिल्ली.
दिल्ली दिल्ली.
हम्म
पप्पा
पप्पा.
पप्पा
फक्त पप्पा नाही, पप्पा.
पप्पा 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 पप्पा.
प ला प जोडायचे. हम्म पप्पा. हा बस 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 बस.
बस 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 बस.
हा वाचा. रस्सा रस्सा.
खाली राहिलं
हा
बाप्पा
हा आता ट ट हे आपल्याला अर्ध काढता येत नाही, जसं द आपल्याला अर्ध काढता येत नाही.
हक्का
त्या ट चा काय करायचं आपल्याला, त्याचा पाय मोडायचा किंवा मग हे असं लिहायचं घट्ट घट्ट किंवा हेच घट्ट.
काय म्हणायचं? घट्ट घट्ट.
आणखीन दोन प्रकारे लिहिता येते, दुसऱ्या एका प्रकारे लिहिता येते का, हे घ काढायचं, ट च्या खाली ट जोडायचं.
मला माहिती आहे. टचा.
हे अशा अशा दोन प्रकारे आपल्याला घट्ट शब्द लिहिता येतो. एक तर त्याचा एका टचा पाय मोडायचा पहिल्या आणि दुसरं ट पूर्ण लिहायचं, किंवा मग घ काढायचं आणि ट काढायचं आणि त्या टच्या खाली दुसरं ट जोडायचे. ठ ला पण तसंच आहे. हम्म घट्ट घट्ट. समजला शब्द? हम्म परत बघा, पट्टा.
पट्टा.
कोणत्याही प्रकारे तुम्ही लिहू शकता, दोन्ही बरोबर आहे. हम्म दोन्ही बरोबर आहे. पट्टा, पट्टी,
चट्टा पट्टी.
मी असं लिहिले हा, पण तुम्हाला दोन्ही प्रकारे वाचता पण आलं पाहिजे आणि लिहिताही आलं पाहिजे. समजलं? म्हणजे समजा काही ठिकाणी असा शब्द असेल मयूर, काही ठिकाणी असा शब्द असेल तोही वाचता आला पाहिजे, काही ठिकाणी असाही असेल तोही वाचता आला पाहिजे आणि दोन्ही दोन्ही प्रकारे आपण लिहिता आपल्याला लिहिता पण आला पाहिजे. समजलं का?
चट्टा चट्टा चट्टा.
पट्टा, पट्टी, हा कट्टा,
मट्टा मट्टा मठ्ठा.
कट्टा, शांत बसा.
ठा
पुठ्ठा, ठ ठ सुद्धा अर्धा आपल्याला काढता येत नाही.
ठा ठा ठा.
ठ सुद्धा काय करायचा? पाय मोडायचा किंवा मग काय करायचं, हे ठ काढायचं मल्हारी आणि दुसरं ठ त्याच्या खाली काढायचं, त्याला काढा द्यायचा. हे दोन्ही ठ ठा काढलेलं बरोबर आहे. पुठ्ठा पुठ्ठा, तुम्ही कोणतंही काढू शकता, दोन्ही तुमचं बरोबर येते.
मुट्ट मुट्ट मुट्ट.
हम्म समजलं का? गप्पा. आता हे वाचा हा शब्द
खड्डा खड्डा खड्डा.
खड्डा, खड्डा हा सुद्धा आपल्याला दोन प्रकारे लिहिता येतो, ख आणि डा. खड्डा असा जर लिहिला तर ह्याचा असा पाय मोडायचा असा.
खड्डा.
मल्हारी तू त्या दिवशी काय केलं, पोटात रेष ओढली होती, त्या ह्याच्या अक्षराच्या रेषा पोटात ओढली होती दच्या, पण रेष नाही ओढायची आपल्या पोटामध्ये ह्याच्या इथं अशी तिरकस रेषी करायची, त्याला म्हणायचं पाय मोडणे.
असं असं द्र लिहितं द्र.
हा ज्यावेळेस आपल्याला एखादं अक्षर अर्ध काढता येत नाही तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं, त्याचा पाय मोडायचा असा. हं त्याला पाय मोडणे म्हणायचं. म्हणजे ते पाय मोडला म्हणजे ते अपूर्ण अक्षराचा अक्षर झालं. समजलं? हे दोन्ही अक्षर तुमचे बरोबर. असं जर तुम्ही लिहिलं दोन्ही बरोबर आहे, खड्डा खड्डा. समजलं? हा अड्डा, अड्डा, अड्डा.
अड्डा अड्डा.
हा मठ्ठा, बघा म ठा किंवा मग हे जसं मग सांगितल्याप्रमाणे ठ काढून खाली ठ पण लिहिलं तरी चालते.
मठ्ठा ठा
मठ्ठा, हे मठ्ठ झालं.
मठ्ठा.
बिना कानाचं काय झालं? मठ्ठ. मठ्ठ पण शब्द आहे की नाही? मठ्ठ,
मठ्ठ.
मठ्ठ झालं. परत आता परत वाचा, वाचा हा शब्द शब्द कच्चा,
कच्चा कच्चा.
हा
अन्न.
गच्ची, गच्ची.
गच्ची गच्ची.
हा अन्न. तर बघा अन्न शब्द, हे अन्न, अन्न दोनदा न चा उच्चार झाला की नाही? अन्न. पहिलं न कसं काढायचं आपल्याला? अर्ध न काढायचे. अन्न.
अन्न.
पन्नास,
पन्नास.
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 वाचा हा शब्द, वाचा.
संख्या.
सखा, सखा.
सखा. सखा.
काय रे रामू, चल बाय. लठ्ठ,
लठ्ठ.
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 वाचा आता हा
हट्ट.
हट्ट.
हट्ट. हट्ट.
आता असा पण लिहिता येतो हा, लक्षात ठेवायचं, असाही लिहिता येतो. दोन्ही प्रकार लिहिला तरी बरोबर आहे आपला. हट्ट.
हट्ट.
हा, परत बघा हा शब्द कसा वाचायचा रे,
बद्दल.
वाचा.
बद्दल.
बदल म्हणायचं का?
बद्दल.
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 हे द ह्या ब ला जोडून म्हटलं की बघा प्रत्येक शब्द हे दोन, आता दोन अक्षर काढलेत ना आपण, ज्याचा पाय मोडलेला आहे म्हणजे पहिला अक्षर, पाय मोडलेला अक्षर, अर्धा अक्षर, ते पहिल्या अक्षराला जर त्याच्या आधीच्या अक्षराला जोडून जर म्हटलं आपण तर आपला उच्चार बरोबर होतो. बघा बद बद्दल, बद्दल.
बद्दल. बद्दल.
वाचा.
मुद्दाम. मुद्दाम.
मुद्दाम, मुद्दाम.
मुद्दाम. मुद्दाम. मुद्दा. चुटकी.
हा, पत्ता, पत्ता.
पत्ता. पत्ता. पत्ता. चुटकी.
चुकी नाही. हा, मुद्दा होतो, मुद्दा, मुद्दा, मुद्दा.
मुद्दा. मुद्दा. मुद्दा.
ते मुग्धा नाही, मुग्धा असते, मुग्धा. ग ग ए
मुद्दा.
मुग्धा, ग आणि त्याला दहा जोडतात, म्हणजे ग ला ग जोडलेलं नाही, ते मुग्धा असतो. हा, मुद्दा झाला. ए
मॅडम मॅडम एक सांगू का?
हा, अरे हा, परत बघा. हा, मल्हारी वाच शब्द हा. हा मल्हारी नाही, हा डुक्कर, डुक्कर.
वाचू. डुक्कर. डुक्कर. डुक्कर.
धक्का, धक्का.
धक्का. धक्का.
हा, खूप शब्द असतात. हा, विठ्ठल,
विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल. विठ्ठल.
वाचा.
शिल्लक.
शिल्लक, शिल्लक.
शिल्लक. शिल्लक.
हम्म, हम्म.
इयत्ता.
इयत्ता,
इयत्ता.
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 बघा कसं म्हटले मी, हे तर ह्याला याला जोडलं आधी सुरुवातीला इयत्ता.
इयत्ता. इयत्ता.
हा, नक्कल,
नक्कल.
नक्कल,
नक्कल.
शक्कल.
शक्कल. मंगल. मॅडम नक्की.
हा, बहादर किंवा बहादूर, बहादूर.
बहादर. बहादूर. नक्की. नक्की.
हा, नक्की,
नक्की.
नक्की लिहिलंय वाटतं ना का नाही? नक्की, नक्की.
नक्की. नक्की.
हा, उत्तम,
उत्तम.
उत्तम, उत्तम.
उत्तम. उत्तम. उजळणी.
हम्म नाही, उजळणी हा साधा शब्द आहे. कोणी सांगितलं?
उजळणी.
कोण म्हटलं उजळणी? साधा शब्द झाला ना तो. हम्म? हा, वाचा परत, हा वाचा. हा, टक्कर.
टक्कर. टक्कर.
दिल्ली झाला का?
हा.
हा, अत्तर.
अत्तर.
हा, जिन्नस,
जिन्नस.
जिन्नस.
जिन्नस. मॅडम एक सांगू का?
हा,
अण्णा.
अण्णा. हा, अण्णा, अण्णा.
अप्पा.
न काढायचं बाणाचं, इथं नळाचं न नाही. हा, अण्णा,
पप्पा. अण्णा. पप्पा.
अप्पा,
पप्पा.
बप्पा.
पप्पा.
झाली जागा संपली आता. बप्पा.
पप्पा.
हा, समजले का तुम्हाला हे जोड शब्द?
हो.
काय म्हणायचं त्याला? दुहेरी जोड असणारे शब्द, म्हणजे सुरुवातीचं अक्षर अर्ध असलेलं आणि त्याला पूर्ण अक्षर जोडून काढलेले. एकच अक्षर एक अर्धा आणि एक पूर्ण, त्याला म्हणायचं दुहेरी जोड असणारे शब्द. तर पाठीमाग माझ्या मना सगळे अक्का, पक्का, सल्ला, गप्पा, टप्पा, हल्ला, गल्ला, अण्णा, पल्ला, किल्ला, दिल्ली, पप्पा, बस, रस्सा, घट्ट, बप्पा, पट्टा, पट्टी, कट्टा, पुठ्ठा, खड्डा, अड्डा, मठ्ठा, जिन्नस, मठ्ठ, कच्चा, गच्ची,
पक्का. पक्का. सल्ला. गप्पा. टप्पा. हल्ला. गल्ला. अण्णा. पल्ला. किल्ला. दिल्ली. पप्पा. बस. रस्सा. घट्ट. बप्पा. पट्टा. पट्टी. कट्टा. पुट्टा. खड्डा. अड्डा. मठ्ठा. जिन्नस. मठ्ठ. कच्चा.
गच्ची, अन्न, पन्नास, सखा, लठ्ठ, अत्तर,
अन्न, पन्नास, सखा, लठ्ठ, अत्तर, हा हट्ट, बद्दल, मुद्दाम, पत्ता, मुद्दा, डुक्कर, धक्का, टक्कर, विठ्ठल, शिल्लक, इयत्ता, नक्कल, शक्कल, बहादूर, नक्की, उत्तम.
हट्ट, बद्दल, मुद्दा, पत्ता, मुद्दा, डुक्कर, धक्का, टक्कर, विठ्ठल, शिल्लक, इयत्ता, नक्कल, शक्कल, बहादूर, नक्की, उत्तम.
समजले तुम्हाला शब्द वाचायचे हे सगळ्यांना?
हो.
तर एक लिहून घ्या आणि घरी पाच पाच वेळेस सुंदर अक्षरामध्ये सगळ्यांनी लिहून आणायचे.
हो.